मुंबई नाशिक महामार्गावरील खाडी किनारी परिसरात अनधिकृत कचरा आगारांमुळे खारपुटी नष्ट होत होऊन जैवविविधतेला धोका निर्माण झाल्याचा आरोप करत येथील कचरा साफ करून खारपुटीचे पुनर्जीवित करण्याची मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांची लेख नताशा आव्हाड यांनी समाज माध्यमांवरती केली आहे पर्यावरणाचा होत प्रकरणी राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाकडे त्यांनी दाद मागणार असल्याचं स्पष्ट आहे या निमित्ताने आव्हाड यांची लेख खाडी परिसर बचावासाठी मैदानात उतरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे नाशिक हायवेवरील फार्म हाऊस द बिस्ट रोड हा बाजवळील अनधिकृत कचरा टाकण्यात येतो या कचरा आगारातील दुर्गंधीमुळे पारसिक नगर खारेगाव आणि कळवा भागातील नागरिक त्रस्त आहे कचऱ्यामुळे नागरिकांना विविध आरोग्यविषयक समस्यांना सामोरं जावं लागत आहे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांची कन्या नताशा आव्हाड यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी अभिजित पवार यांनी कचरा आगाराची पाहणी करत त्यामुळे येथील नागरिकांना होणाऱ्या त्रासाचा मुद्दा समोर आणला होता आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या प्रश्नासंबंधी आयुक्तांना निवेदन देऊन या ठिकाणचे कचऱ्याचे ढीग वाढतच असल्याची टीका नताशा यांनी त्यावेळी केली होती वारंवार नागरिकांकडून तक्रार करून आंदोलन करून ही प्रशासनाने संबंधितांवरती कारवाई करत नसल्याचा आरोप करत तात्काळ संबंधित लोकांवरती कारवाई करून कचऱ्याचा प्रश्न लवकरात लवकर निकाली काढण्याची मागणी केली होती त्या पाठोपाठ कचरा आगाराबाबत काही महत्वाचे मुद्दे देखील उपस्थित करत त्या संबंधीची प्रसारित केली आहे कचऱ्यामुळे प्लास्टिकचा कचरा खाडीत जातो आणि त्याचा त्रास तिथे येणाऱ्या पक्षांना होतोय कचऱ्यामुळे लागलाय रहिवाशांच्या आरोग्याचा प्रश्न आता गंभीर होऊ लागलाय त्यावर ठाणे महापालिका काही ठोस कारवाई करत नाही असं त्यांनी म्हटलंय येथील कचरा साफ करून खारपुटीचे पुनर्जीवित करण्याची मागणी करत पर्यावरणाचा भ्रात होत असल्याप्रकरणी राष्ट्रीय हरित प्राधिकरणाकडे दाद असल्याचं त्यांनी स्पष्ट मी नताशा आवाड एक गंभीर मुद्दा आज तुम्हाला समाजाच्या समोर मांडायला आली आहे मागच्या आठवड्यात जेव्हा आम्ही कचऱ्याचा विषय उचललेला तेव्हा आमच्यापर्यंत खूप लोकांच्या प्रतिक्रिया आल्या आणि त्यानंतर आम्ही ह्या विषयात अजून खोल जाऊन अभ्यास करायचा निर्णय घेतला आणि तेव्हा काही धक्कादायक गोष्टी आमच्या समोर आहेत दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस तुम्ही जर गुगल मॅप्सवर सॅटेलाईट इमेज बघितले तिकडच्या मॅनग्रुव्हचे म्हणजे खाडफुटी जे आहेत तर तुम्ही बघू शकता की कुठल्या एक्स्टेंडपर्यंत त्याचा नाश केलेला गेला आहे ज्या भागात हे डम्पिंग इलिगल डम्पिंग होत आहे त्याला लागूनच जगप्रसिद्ध क्रीक वेटलँड आणि फ्लॅमिंगो सँच्युरी जे तीन आहेत आपल्याकडे ते तिथे आहे आणि ह्या डम्पिंगमुळे तिकडचा जो प्लास्टिकचा कचरा आहे तो त्या खाडीत जाऊन ह्या फ्लॅमिंगो सँच्युरीमध्ये जाऊन मिळतो आणि तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे मायग्रेटरी बर्ड्स येतात आणि त्यांनाही ह्याचा त्रास होतो पण यासोबत तिथे जो कचरा डंप केला आहे त्याच्यातनं पॉयझनस गॅसेस रिलीज होतात आणि हे गॅसेस आजूबाजूचे जे परिसर आहेत जसे खारेगाव पारसी ठाण्याचा काही भाग भिवंडी इथेही हे पॉयझनस गॅसेस पसरतात आणि ह्याचे साईड इफेक्ट तिकडच्या रहिवाशांच्या आरोग्यावर होतात आरोग्याच्या दृष्टिकोनाने खूप गंभीर विषय आहे आणि टी एम सीकडे हा विषय उचलूनही त्यांनी ह्याच्यावर काहीही ठोस कारवाई घेतली नाही आमच्यापर्यंत अशी माहिती पोचली आहे की सत्ताधारी पक्षाचे काही नेते ह्यात इन्वॉल्वड असल्यामुळे हो टी एम सी यांच्यावर ऍक्शन घ्यायला घाबरत आहे ह्यापुढे आमची टी एम सी कडनं एकच अपेक्षा आहे की त्यांनी तिकडे जो इलिगल कचऱ्याचं डम्पिंग होतो आहे ते थांबवावं आणि तिथे ऑलरेडी जो कचरा जमा झाला आहे तो सगळा साफ करून तिकडे जे फारफुटी आहेत त्यांना परत रिस्टोअर करावा निसर्गाचा जो नाश झाला आहे हा मुद्दा घेऊन आम्ही एन जी टी म्हणजे नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल यांनाही अप्रोच करणार जोपर्यंत हा मुद्दा सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ह्याचा पाठपुरवठा आम्ही करतच नाही